मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर परिसरातून शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष नामदार शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीमध्ये नाशिक येथे भव्य दिव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये नाशिक जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर सातपूर विभागातून विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने सातपूर विभागातून हजारो कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी चांगले संघटन सातपूर विभागात उभे केले आहे. अत्यंत प्रभावी नेतृत्व म्हणून इंजिनीयर प्रवीण नागरे यांच्याकडे पाहिले जाते. मागील आठवड्यात इंजिनीयर प्रवीण नागरे यांच्या पुढाकाराने नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. हा उत्साह कायम ठेवत या मोर्चामध्ये असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. विभाग अध्यक्ष इंजिनीयर प्रवीण नागरे, युवक विभाग अध्यक्ष अभिमन्यू गुडघे पाटील, राहुल पाटील, सचिन उशीर, हर्षद गांगुर्डे, प्रथमेश देशमुख, रवी पवार, दत्ताजी वामन, किरण शिंदे, नारायण गायकवाड, शंकरराव मोहिते, अमोल पाटील, आशुतोष तेलोरे, गणेश भावले यांच्यासह सातपूर परिसरातून असंख्य कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते.
करायचं काय? अरे, भ्रष्ट सरकारचं करायचं काय? जाती धर्मात भांडणं लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? जाती धर्मात भांडणं लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? इन्कलाब! हम सब, हम सब, हम सब, हम सब.
आजचा हा जो आक्रोश मोर्चा आहे, हा आक्रोश मोर्चा खऱ्या अर्थानं या निर्दयी सरकारची जी धोरणं आणि जी आश्वासनं या सरकारने दिलेली आहे, पण ती कुठलीही ही आश्वासनं पूर्णत्वास गेलेली नाही आहे आजपर्यंत. सतत गेल्या 10 वर्षापासून यांना फक्त आणि फक्त सत्ता पाहिजे, सत्तेत राहायचंय. ज्या महाराष्ट्रामध्ये असणारा बळीराजा जो आहे त्याचा खऱ्या अर्थाने इथे बळी घेतला जातोय. आजची जर परिस्थिती जर बघितली तर शेतकऱ्यांच्या बाबतीत असो, इवन सत्तेमध्ये केवळ फक्त फोडाफोडी आणि तडतोडीचं राजकारण सत्ताधारी पक्ष करतात, पण खुनाचे सत्रांची मालिका या नाशिक जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सतत सुरू आहे. प्रशासनावरती कोणत्याही प्रकारचा निर्बंध नाही आणि केवळ जुमलेबाजी करायची आणि ही जुमलेबाजी करून जे गुन्हेगार, जे तडीपार गुन्हेगार आहे, त्यांना सोबत घेऊन जनतेवरती ज्या प्रकारची एक दहशत करण्याचं काम या सरकारने चालवलेलं आहे, जनतेच्या मनामध्ये संपूर्ण हा मोठा आक्रोश या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्याकरता हा जो आक्रोश मोर्चा आहे शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, सामान्य नागरिकासाठी आहे. आणि खऱ्या अर्थाने आता बळीराजाच्या या ठिकाणी राज्याची आवश्यकता या महाराष्ट्राला ही भासू लागली आहे. आणि हे बळीराजाचं हे जे राज्य आहे हे फक्त आणि फक्त पवार साहेबच आणू शकतात, ही आम्हाला सर्वांना एक खात्री आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.